नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या दीपावली पर्वानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक सणानिमित्त जर आपण एक संकल्प केला आणि तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आपल्या पद्धतीने प्रयत्न केले तर निश्चितच यश आपल्यासाठी जवळ असते. अशाच पद्धतीचा सुविचार घेऊन आज आपण या दीपावली पर्वानिमित्त आपल्यासमोर आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी यशासाठी आपल्याला आपल्या प्रयत्नांची गरज असते आणि ते प्रयत्न करण्यासाठीच असे विचार, अशा संकल्पना आणि आपलं जे काही ट्युटोरियल आहे ते ट्युटोरियल घेऊन आपण तुमच्यासमोर येत असतो. प्रत्येक वेळी त्याचा जर तुम्ही जीवनामध्ये निश्चित उपयोग करून घेतला तर फायदा होणारच आहे. मात्र या ट्युटोरियलच्या माध्यमातून नवनवीन विचार, नवनवीन संकल्पना आपल्याला समजणार आहे. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा. सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद झाली की नवनवीन गोष्टीसाठी तुम्हाला ती प्रेरणा मिळत असते. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतो की आपल्या यशासाठी आपण सतत झटत असतो, प्रयत्न करत असतो. मात्र त्या प्रयत्नासाठी आपल्याला एका कल्पनेची गरज असते, एक आयडिया आपल्याला सुचणे गरजेचं असते आणि त्या आयडियाच्या माध्यमातून आपण आपलं काम सुद्धा करणं गरजेचं असतं. विद्यार्थी दशेमध्ये आपण ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेला त्या अभ्यासाबरोबरच अशा वेगवेगळ्या कल्पना आपल्याला सुचत जाणे, त्याची अंमलबजावणी करणे, अभ्यासामध्ये त्याचा वापर करून घेणे, या सर्व गोष्टी आपल्याला येणं सुद्धा महत्त्वाचं असतं. या गोष्टी आपल्याला कुठे येतात तर मग साधारणपणे पूर्वीच्या कालखंडात या ग्रंथालयात आपल्याला या वेगवेगळ्या आयडिया सुचायच्या. मात्र आज तर आपल्याकडे ग्रंथालयात जाण्याची जी काही लोकांची किंवा विद्यार्थ्याची जी मनोवृत्ती आहे ती कमी होत चाललेली आपल्याला दिसून येते. मग आपल्याकडे उरतं काय तर तो मोबाईल उरतो. आता या मोबाईलमधून सुद्धा आपण अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या संकल्पना, आयडिया आपल्यासाठी उपयोगी कशा पद्धतीच्या ठरू शकतात याचा सुद्धा विचार करू शकतो. त्यासाठीच आजचा जो काही सुविचार आपण घेतलेला आहे तो सुविचार सुद्धा त्याच दृष्टीने महत्त्वाचा आहे. म्हणजेच यशासाठी एक कल्पना पुरेशी आहे, तिची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीनं आणि प्रभावी पद्धतीनं व्हावी असा हा सुविचार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी हे सुविचार आपण ऐकतो, वाचतो, मात्र ज्यावेळेस त्याची अंमलबजावणी आपण आपल्या जीवनामध्ये सुरुवात करत असतो त्यावेळेला त्याचा प्रत्यय सुद्धा आपल्याला येत जातो आणि आपल्या कल्पनेप्रमाणे ज्यावेळेस आपण काम करत जातो त्या कल्पनेच्या अनुषंगाने ज्यावेळेस आपल्याला यश मिळत जातं, स्पर्धा परीक्षेमध्ये अशा नवनवीन कल्पना सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाच्या ठरतात आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी आपण ज्यावेळेस प्रिपरेशन करतो त्यावेळेला तर या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेतच. आज नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा किंवा या जागतिकीकरणाच्या संपूर्ण जगाच्या वैश्विक विचारामध्ये सुद्धा अशा वेगवेगळ्या कल्पना तुमच्या महत्त्वाच्या ठरत आहेत आणि त्याच कल्पनाच्या माध्यमातून आपण यशस्वी लोकसुद्धा होत असताना पाहत असतो, त्यांचे विचार ऐकत असतो, त्यांचे अनुभव कथन आपण ऐकत असतो आणि त्या प्रेरणा आपण दुसऱ्याला सुद्धा शेअर करत असतो. का तर त्या कल्पनेच्या माध्यमातूनच आपल्याला यश प्राप्ती मिळू शकते असा त्यामागचा मुख्य आधार असतो. मग अशा गोष्टी आपल्याला कुठे सापडतील, त्याचा प्रयत्न आपण कशा पद्धतीचा करावायचा, तर तो स्वतःच्या प्रयत्नातून आणि आपल्या सुरुवातीच्या कालखंडात म्हणजेच आपण ज्यावेळेस विद्यार्थी दशेमध्ये महाविद्यालयामध्ये ज्यावेळेस प्रवेश घेत असतो त्यावेळेला आपल्याकडं वेळ भरपूर असतो. अशा वेळेला अशा कल्पनावर आपण अंमलबजावणी करणे आणि आपल्या प्रयत्नांच्या माध्यमातून त्याच्याबाबतचा जो विचार आहे तो सुद्धा चांगल्या पद्धतीचा करणे, हा विचार अशा या आपल्या सणाच्या निमित्ताने, प्रत्येक सणाच्या निमित्तानं जर एक विचाराची अंमलबजावणी आपण करण्याचं ठरवलं तर निश्चितच या दीपावली पर्वाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देत असताना हा विचार सुद्धा तुमच्याबरोबर राहणार आहे. आपल्या सर्वांसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या परिवारजनासाठी आजच्या या दीपावली पर्वानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.